गिरिस्थान नगरपरिषद निवडणूक संदर्भात न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, तरीही आपण उमेदवारांना चिन्ह वाटप करून बेकायदेशीर काम करत आहात असे सांगून देखील अपुऱ्या बुद्धीच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी राजकीय दबावापोटी ही प्रक्रिया पार पाडली. राज्य निवडणूक आयोगाच्या निदर्शनास ही चुकीची बाब आम्ही आणून दिल्यानंतर त्यांनी नव्यानं निवडणूक प्रक्रिया घेण्याचे आदेश दिले. ज्या निर्बुद्ध अधिकाऱ्यांमुळे उमेदवारांचे आर्थिक नुकसान झाले त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात कोल्हापूर उच्च न्यायालयात आम्ही याचिका दाखल करणार आहे. तसेच जिल्हा न्यायालयाने फेटाळलेल्या याचिकेचे अपील कोल्हापूर उच्च न्यायालयात दाखल करणार असल्याची माहिती गिरिस्थान नगर विकास आघाडी नियोजितचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुमार शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सध्या अन्य ठिकाणी होत असणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या निकालांचा परिणाम येथील निवडणुकीवर होऊ शकतो, त्यामुळे त्यांचे निकाल राखून ठेवावेत असे पत्र राज्य निवडणूक आयोगाला देणार असल्याचे कुमार शिंदे म्हणाले. तसेच जिल्हा न्यायालयाने फेटाळलेल्या याचिकेचे अपील कोल्हापूर उच्च न्यायालयात दाखल करणार असून ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या चुकीच्या निर्णयामुळे उमेदवारांचे आर्थिक नुकसान झाले त्यांच्या विरोधातील याचिकाही कोल्हापूर उच्च न्यायालयात दाखल करणार असल्याचे कुमार शिंदे यांनी सांगितले.
मेहरबान सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, गाईडलाईन्स आहेत की निवडणूक प्रक्रिया ही न बाधा येता पार पडल्या पाहिजेत आणि त्या अनुषंगानं ऑलरेडी डायरेक्शन्स आहेत की त्या ठिकाणी कोणत्याही उमेदवाराचे अर्ज जर फक्त टेक्निकल कारणांमुळे बाद होत असतील तर त्या पद्धतीनं ते बाद करण्यात येऊ नयेत. परंतु जी निवडणूक नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये जर शासकीय देणं जर त्या उमेदवारानं दिलेलं नसेल तर त्या ठिकाणी त्याचा अर्ज हा ग्राह्य धरला जात नाही.
तुम्ही पुरावे दिलेत पण म्हणताय ना?
हो, दिलेत ना आम्ही आम्ही त्यांना नावानिशी पुरावे दिलेले आहेत. मग ते त्याच्यासाठीच आमचं म्हणणं आहे की जे मुख्याधिकारी आहेत किंवा जे कर विभागाचे अधिकारी आहेत आणि हे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत यांनी अतिशय कोणत्या तरी राजकीय दबावाला बळी पडून त्या सगळ्या तक्रारींना त्यांच्या विरोधात दिलेल्या पुराव्यांना केराची टोपली दाखवली आणि त्यांना त्या ठिकाणी कोणताही कर देय नसल्याबाबतचे दाखले दिले.
समजायचा उमेदवारातला प्रॉब्लेम नो ड्यूजमुळे येणार का नगरपालिका प्रशासन याला फक्त जबाबदार आहे?
नाही, दोघांना ना दोघांना प्रॉब्लेम. सगळ्यात महत्त्वाचं, महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी जे एक पी I L दाखल आहे, दोन हजार सतरापासूनचं एक पी I L आहे, या महाबळेश्वर शहरामध्ये विद्रुपीकरण होऊन जे काही बोर्ड लागतात ते एक पी I L दाखल आहे. त्या पी I एलमध्ये त्यांनी एक ॲफिडेविट या मुख्याधिकाऱ्यांनी केलेलं आहे की आमच्या इथे कोणतेही अनधिकृतपणानं बोर्ड लागलेले नाहीत.
मग जर शपथेवर एका ठिकाणी मुख्याधिकारी सांगतात आहे हायकोर्टामध्ये की आमच्या इथं असले अनधिकृत बोर्ड लागलेले नाहीत, मग एका बाजूला तुम्ही यांचे पैसे कसे भरून घेतले? जर बोर्ड लावलेच नव्हते तर तुम्ही पैसे भरून कसे घेतले? याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी शुभेच्छाचे फलक असतील, कोणत्या तरी व्यवसायाच्या ॲडव्हर्टाइजमेंटचे जे बोर्ड असतील, हे बोर्ड लावलेले दिसतात ना. आणि त्याचे आम्ही पूर्णतः ज्या वर्षामध्ये बोर्ड लागलेला आहे गुगलचे हे आम्ही पुरावे दिलेले आहेत, जिओटॅग फोटो काढून आम्ही त्यांना दिले, जेणेकरून त्याचे वार, वेळ, तारीखेसह सगळं डिटेल येणार आहे. तो बोर्ड कोणत्या एरियामध्ये लागला ते डिटेल आहे.
तुमचं म्हणणं.
शंभर टक्के आहे. हे अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत जरी जावं लागलं आम्हाला तरी आम्ही निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये देखील याचिका दाखल करू.